Guys, good afternoon, welcome to my channel Mommy's World. तो अ, दुपारचे ॲक्च्युली तीन वाजलेले आहेत आणि मिहीरला मी शाळेतनं घेऊन आलेले आहे. मिहीर ॲक्च्युली एका छोट्याशा बेबीसोबत खेळतो. मला त्या बेबीला बघून मिहीरची आठवण आली की मिहीर सगळ्या गोष्टी ना घरातनं फेकून द्यायचा बाहेर. सो बाल्कनीमध्ये जायचा आणि लॉकडाऊनचा पिरियड होता आणि मिहीर खूप जास्त लहान होता. तो काय करायचा, बाल्कनीमध्ये आम्ही कांदे सुकवायला ठेवलेले होते, कारण की लॉकडाऊनमध्ये सगळ्या गोष्टी आहे ना अशा फ्रेश नव्हत्या भेटत. सो उन्हामध्ये ना अ, कांदे ठेवलेले होते, तर मिहीरने सगळे कांदे बाल्कनीच्या बाल्कनीमध्ये जे रॉड लागलेले असतात त्याच्यामधनं हात टाकून खाली फेकले होते. आणि मी खाली नु- भाजी घ्यायला गेले होते आणि तिथे एक आजोबा भेटले मला आणि ते आजोबा म्हणतात, "बघ ना ताई, माणसं कशी आहेत ना, इथे खायला लोकांकडे काहीच नाही आहे आणि अ, हे बघा कांदे फेकलेले आहेत आणि एकदम चांगले कांदे." मी पण त्यांना म्हणले, "हो ना, हो ना." आणि वरती येऊन बघते तर आमचेच कांदे पडलेले होते. सो सेम मिहीरसारखं एक छोटंसं बाळ आहे जे की अ, त्याचे टॉईज फेकत आहे. आणि अ, सहज मला ही गोष्ट आठवली की आपल्या मुलांचं चाइल्डहूड किती क्यूट असतं ना. अ, सोबतच आज माझ्या बहिणीशी बोलताना मला माझ्या लग्नाच्या वेळेसची गोष्ट आठवली की माझ्या विदाईच्या वेळेस ती नव्हती. सो मी तिला विचारलं इतक्या वर्षानंतर की का गं तू नव्हती माझ्या विदाईच्या वेळेस, कारण की आपल्याला वाईट वाटतं ना की आपलं कोणीतरी माणूस नाही आहे. तेव्हा तिने मला सांगितलं की दीदी, मी तुला बघू शकले नसते, जर मी बघितलं असतं तर मला हार्ट अटॅक आला असता. आणि तिच्या डोळ्यात पाणी होतं. सो कधी कधी आपल्याला अ, जी गोष्ट खूप नॉर्मल वाटते, तिची एकमेव बेस्ट फ्रेंड जी आहे तिचं लग्न होत होतं, जे की मी होते. आणि it is so emotional to get to know. आणि तिच्या डोळ्यातलं ते पाणी बघून मला कळतं की आपल्या लोकांसोबत राहणं किती गरजेचं आहे, त्यांच्या त्यांच्यासोबत अ, बोलणं किती गरजेचं आहे आणि त्यांच्यासोबत टाईम स्पेंड कि टाईम स्पेंड करणं किती गरजेचं आहे. So guys, always stay with your family. त्यांच्यासोबत छान बॉन्ड ठेवा आणि एका दुसऱ्याशी बोला.
सोबतच गाईज, माझं मिंत्राचं आलेलं होतं पार्सलचं. चला बघूया मी काय मागवलेलं आहे. सो मी मागवलेलं आहे मिंत्रावरून एक amazing double king queen size bedsheet, जे की आहे स्काय ब्लू कलरचं आणि खूपच जास्त अमेझिंग आलेलं होतं आणि मला खूप जास्त खुशी होत होती. बेसिकली मिंत्राचे प्रोडक्ट्स खूपच जास्त चांगले असतात आणि ह्याचे दोन कवर पण होते, ते पण खूप जास्त अमेझिंग होते. सो मी तुम्हाला बेडशीट बेडशीट आणि बेडशीट कवर घालून पण दाखवते. सो खूपच छान प्रोडक्ट आलेलं होतं. सो जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला अ, ह्याची लिंक मी टाकते, अ, ह्याची लिंक कमेंट करून टाका. सो मी तुम्हाला डी एम करते आणि ह्याच्यासोबतच आपला व्लॉग इथे संपतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.